साबुदाण्याची Khichadi मऊ, लुसलुशीत आणि मोकळी मोकळी अशी बनवण्यासाठी नेमकं काय काय करावं, साबुदाणा कशा पद्धतीनं भिजवावा, कशा पद्धतीनं शिजवावा, शिजलेला कसा चेक करावा, या संपूर्ण माहितीसह साबुदाणा खिचडीचा पूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. आणि त्याच्या सोबतीलाच कच्च्या केळ्याची Koshimbir तीसुद्धा केली आहे. तर अशी कच्च्या केळीची कोशिंबीरसुद्धा कशी करावी आणि त्यामध्ये कोणते घटक घातलेले आहेत याविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. दोन्ही रेसिपीज एकाच व्हिडिओमध्ये आहेत, आपण नक्की बघून घ्या. यातून तुम्हाला काही टिप्स मिळतील. नवीन शिकणाऱ्यांसाठी खूप मार्गदर्शक ठरेल. जी मुलं एकटी राहतात त्यांनासुद्धा अगदी बेसिक लेवलपासून असे पदार्थ करणं खूप सोपं होईल. चॅनेलवर असलेले बाकीचेही व्हिडिओज बघून घ्या. वेगवेगळ्या विषयांवरील व्हिडिओज आहेत, तुम्हाला ते खूप आवडतील.